कर्जत नेरळ ग्रामपंचायतमध्ये झालेल्या घोटाळ्याबद्दल आज चौकशी करण्यात आली होती. याकरिता कर्जत पंचायत समितीचे BDO साहेब तसेच विस्तार अधिकारी यांनी ग्रामपंचायतीचे प्रशासक यांची चौकशी करण्यात आली होती. या चौकशी दरम्यान दोषी आढळल्यास कारवाई करण्यात येईल असं BDO आणि विस्तार अधिकारी यांनी सांगितलंय. रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगेश परमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अर्ज दाखल केले होते की ग्रामपंचायतनं स्ट्रीट लाईट घोटाळा झालेला आहे, याची चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे मंगेश परमार आणि त्यांच्या सहकाऱ्यानं केली होती. आज त्यांना त्यांच्या चौकशीसाठी बोलावलं होतं, परंतु थोडा वेळ द्यावा यासाठी पंचायत समितीचे BDO यांनी सांगितले की आम्ही चौकशी करतो, पण तो आम्हाला थोडासा वेळ द्यावा, याकरिता 8 दिवसाची मुदत घेतलेली आहे. जर 8 दिवसात चौकशी करून दोषींवर कारवाई झाली नाही तर उग्र पद्धतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार यांनी दिला आहे.
दादा, आज तुम्ही नेरळ ग्रामपंचायत या ठिकाणी आला होता, तुम्हाला चौकशीसाठी बोलवलं होतं, BDO साहेब पण आले होते, काय नेमकं झालं?
गेले अनेक महिन्यापासून आमचे रिपब्लिकन सेनेचे आमचे पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते परमारजी, मंगेश परमारजी यांनी गेल्या अनेक महिन्यापासून जो ह्या कार्यालयामध्ये जो हा स्ट्रीट लाईट आहे, म्हणजे हा रस्त्यामध्ये ज्या विद्युत लाईटी लावले त्यांच्या संदर्भात ही माहिती मागवली होती आणि गेले 13 महिन्यापासून ते हे ते असे असे उडवाउडीचे उत्तर करून आम्हाला ती माहिती मिळाली आणि त्या माहितीमध्ये असं कळलं का ज्यांनी जे स्ट्रीट लाईटमध्ये जे त्यांनी ते लाईटी घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या बाजारभावामध्ये त्या लाईटीची किंमत 200, 300, 400, 500 असे आहेत आणि ह्या लोकांनी अक्षरशः 2000, 2500, 3000 असे त्या लोकांनी बिलं इथून तिथून आणून तिथे लावलेत अशी आम्हाला माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या अनुषंगाने मग आम्ही अजून पाठपुरवठा केला, कारण त्यांनी आम्हाला टोटल फिगर दिली नव्हती का या 2019पासून ते 2024पर्यंत त्यांनी किती हे साहित्य त्यांनी विकत घेतलं हे आम्हाला ती माहिती देत नव्हती. आणि असे मग शेवटी मग हे प्रकार आम्ही BDOला सांगितलं. BDOला सांगितलं की आम्हाला जर 15 दिवसाच्या आत जर तुम्ही ही संपूर्ण आमचं समाधान केलं नाही तर आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही धडक मोर्चा आणणार. आणि आज बरोबर 15 दिवसांनी BDO साहेबांनी ग्रामपंचायतीमध्ये चौकशी लावली आणि चौकशीसाठी आम्हाला ह्या ठिकाणी बोलवलं आणि आम्हाला प्रत्येक गोष्टी सांगितलं. तर कसं ही चौकशी आता हे बरेच असे कागदपत्र आहेत, त्याला आता बरेच दिवस असं लागतील असं BDO साहेबांनी हे केलं. आम्ही पण त्यांचं कबूल केलं, कारण ठीक आहे त्यांना पण कामाचे व्याप असतात आणि आम्हाला पण माहिती एकदम म्हणजे डिटेल्समध्ये आम्हाला पाहिजे आहेत. आमचं पण असा आग्रह आहे. त्यामुळे आम्ही त्यांना अजून पुढचे 4-5, 6 दिवस असे दिलेले आहेत पुढे आणि ती माहिती आम्हाला पूर्ण आमचं समाधान जर झालं तर ठीक आहे. पण मला असं वाटतं, कारण हे आम्हाला देतील का आम्ही एवढ्या आम्ही वस्तू खरेदी की तेवढ्या वस्तू खरेदी, हे आमचे बिल आहेत. पण जेव्हा आम्ही हे 200, 300, 500 रुपयाचे समजा ते साहित्य असेल आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी 2-2 हजार, 3-3 हजार लावलेले आहेत, त्या साहित्याची किंमत लावलेली आहे, तर ह्या पुढे आम्ही त्यांना पुढे कोर्टात पण आम्ही खेचू, कारण आमचा तो कोर्टामध्ये त्यांना खेचायचा निर्णय, कारण हा भ्रष्टाचार हा झालेला आहे, हे 100% झालेलं आहे. तर जेणेकरून 500 रुपयाची वस्तू हे तर 3000 रुपयेमध्ये घेतात, हा टोटली भ्रष्टाचार झालेला आहे.
तरी पण किती लाखाची स्ट्रीट लाईटचा आकडा तुम्हाला सांगण्यात आला आत्तापर्यंत?
आता आम्हाला आतापर्यंत त्यांनी जवळजवळ 43 लाखाचा, त्यांनी 42 लाख आणि काही पैसे म्हणजे 43 लाख आपण पकडू, जवळजवळ 43 लाखाचा आम्हाला त्यांनी आकडा दाखवलेला आहे.
42 66 जवळजवळ 43.
त्या वर्षामध्ये 43 लाखाचं सामान साहित्य घेतलं. जर आमच्या म्हणण्याप्रमाणे जर त्या स्ट्रीट लाईटची म्हणजे 500 रुपयाची किंमत वस्तू त्यांनी 2000मध्ये घेतली, म्हणजे हा जवळ 300 पट त्याला जो लावलेले आहेत. म्हणजे जर आपण 43ला आपण 3 पटाने ते भागिले केले म्हणजे जवळजवळ 19पासून ते 25पर्यंत 11 ते 1 11 म्हणजे मला असं वाटतं 13-14 लाख रुपये एवढाच खर्च झालेला आहे. म्हणजे 13-14 लाख जे असेल तर 15 लाख रुपये खर्च आले, मग हे 42 लाख रुपये लागवण्याचे कसे दाखवले त्याची पण आता आम्ही बघू. आता पुढे येणाऱ्या चौकशी तर चालू आहेत, हां, तर आम्ही त्याच्यामध्ये हा पुढे आणू आम्ही सर्व मुद्दे, कारण जेणेकरून हे जे पैसे हे नागरिकांचे पैसे आहेत, इकडच्या प्रत्येक नागरिकांचे पैसे आहेत आणि त्या पैशाचा दुरुपयोग झाला नाही पाहिजे हा आमचं प्रामाणिक मत आहे. आणि जर या लोकांनी जर ह्या पैशाचा समजा अफरातफरी जर केली असेल तर आम्ही त्यांच्यावरती देशद्रोहाचा आम्ही गुन्हा दाखल करू.
परमारजी, अधिकाऱ्यांनी जे आपल्याला उत्तर दिलीत त्या उत्तरामध्ये आपण समाधानी आहात का?
कसं आहे, उत्तरामध्ये तर आता पुन्हा त्यांनी चौकशी बघा, विषय असा आहे का ही चौकशी एक दिवसामध्ये किंवा 2 तासामध्ये 4 तासामध्ये पूर्ण होणारी नाही आहे. या चौकशीला वेळ लागणार आहे आणि त्यांनी जो तात्पुरता आम्हाला सांगितलं आहे, आता ते पुन्हा चौकशी लावणार आहेत. काही डॉक्युमेंट्स आम्ही त्यांना सादर करणार आहोत, आमचे जबाब सादर करणार आहोत. त्याच्यापुढे जे काय अहवाल देतील त्या अनुषंगाने आम्ही पुढची भूमिका ठरवू.
जर आपलं समाधान झालं नाही तर मग पुढं काय करणार?
रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्षांची जी भूमिका असेल ती आमची भूमिका असेल.
रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.